गोष्टी आहेत, एक preparation, food preparation, food industry, food preparation हे खूप मोठी संस्था आहे. तर फूड सायन्स तर एकदम वास्ट आहे. त्यामुळे सगळ्यात मेडिकलला स्टुडंटला सुद्धा मी सांगते की फूड सायन्स अगोदर बघून या. फूड सायन्सवर तुमचं सगळं अवलंबून आहे. म्हणजे आहारच ते औषधी, आहारच तुमचा औषध आहे, तेच तुम्हाला बरं करणार आहे. आणि बाकीचं कसं असतं की बाकीच्या गोष्टी तर असतात, आजार पडतो पण ते आजारी पडूच न देण्यासाठी ऋतुचर्या, दिनचर्या ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता शरद ऋतू आला, या ऋतूमध्ये पित्ताचे आजार पुढच्या महिन्यात होणार आपल्याला, तर हा ऋतू पित्त प्रकोपाचा काल आहे. तर यामध्ये काय होतं, ब्लड काढलं ना तुमचं, रक्तमोक्षण केलं की ते पित्ताचे आजार कमी होतात. म्हणून शक्यतो शारदीय रक्तमोक्षण म्हणतात त्याला. ह्या दिवसात जर रक्तमोक्षण किंवा ब्लड लेटिंग केलं तर पुढच्या महिन्यात ऑक्टोबर हिट चालू होणार आहे, ते व्याधी होत नाहीत. प्रत्येक ऋतूमध्ये ऋतुचर्या सांगितली, असं कुठल्याही शास्त्रात सांगितलेलं नाही, ते आयुर्वेदामध्येच फक्त सांगितलेलं. म्हणून मी आयुर्वेद खूप मानते आणि तो आपला घरचा आहे. प्रत्येक गोष्ट आपली.